हाय गाईज, कशा आहात सगळे? मस्त का? आम्ही पण मस्त. चला तर हे बघा, आता मस्तपैकी आवरून साडी वगैरे घातली आहे. आणि आज सकाळपासून मी कामावरती गेलती आणि दुपारी आलती आणि दुपारी आल्यानंतर पण मला बरंच घरात काम वगैरे होतं, तर त्यामुळे त्या व्हिडिओ आता चालू केला आहे बघा मी मस्तपैकी आवरून बिवरून मस्त. आणि आज तुम्हाला मी काल सांगितलेलं नाही, पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगेल मी बांगड्या का घातल्या आहेत. तर मी बांगड्या ह्यासाठी घातल्या होत्या का तर आज आमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी होती, म्हणून मी काल रात्री जाऊन बांगड्या घालून आलती. आणि आता मस्तपैकी बांगड्या वगैरे घातल्या आहेत. हे बघा मेहंदी पण काढली आहे छान अशी छोटीशी. आणि आमची स्वराने इथे छान फ्रॉक घातली आहे. स्वरा दाखव फिरून, वाव, स्वराने आमचे छान फ्रॉक घातले. दक्ष तुझा ड्रेस दाखव. बोरांना जुनीच आहेत ती घरातली घातलेत है ना. आणि हे बघा आता इकडे चहा पण ठेवलाय, चहा पण व्हायला लागलाय. तुम्ही चहा पण आता व्हायला लागलायत. आणि आता माझे नवरोबा येणार आहे आणि आज त्यांच्यासाठी मी गिफ्ट घेतले, तुम्हाला दाखवते परत. हां हां दाखवते. तर ए शांत, आज नवऱ्या नवरोबासाठी मी आहे ना मस्तपैकी असं गिफ्ट घेतलंय. आता नंतरला तुम्हाला कळेलच, आता मी सांगत नाही, त्यांनी गिफ्ट खोलल्यानंतर तुम्हाला कळेलच, दाखवते मी नंतरला खोलल्यानंतर. काय झालंय दक्षस्वरा? आज माझे पाय बरेच दुखायला लागलेत, कारण का मी कामावरनं पण आली, घरात पण आवराआवरीचं होतं कामं, पोरं सारखं पसारा करतात, त्याच्यामध्ये परत मी जाऊन गावात जाऊन चालत जाऊन चालत आली, नवऱ्यासाठी गिफ्ट घेऊन आली. तुम्हाला दाखवते मी, लय बसते, त्यांना आवडेल असं वाटतं, पण बघू त्यांचे रिएक्शन कसे आहेत कसे नाही. तर चला दाखवते तुम्हाला नंतर. आता हे पण यायला लागले, चहा ठेवलाय मस्तपैकी, चहा वगैरे पिणार आहे. तर मी काय लय आवरलं नाही बरं का, कारण आणि आज आम्हाला आमच्या लग्नाला सहा वर्ष पूर्ण झालेले आहेत, तरी पण अजून आम्ही असं न्यू कपल कसं असतात तसेच आहोत अजून पण, सहा वर्ष झाले तरी पण असं वाटतच नाही आम्हाला की आम्ही आता जुनं झालो आहे अजून पाच सहा वर्षात, असं वाटतच नाही, कारण पहिल्यासारखंच राहतो वगैरे. फक्त बर्फ खाऊ नका, फक्त एवढंच की आम्हाला दोन मुलं झालेत म्हणून, बाकी आमचं प्रेम पण तसंच आहे, हाय तसंच आहे. आणि भांडतो पण, एकत्र पण येतो, ते आमचं चालूच आहे सोडा पहिल्यापासून. तर चला पोरं दमवायला लागले ती तुम्हाला दाखवते मी नंतरला, हे आले का नाही दाखवते, तर आम्ही चहा पिऊन घेतो. आता हे कधी येतात कधी नाही मग दाखवते तुम्हाला ते आल्यानंतरला. हां का, कामावरून आलेत आता, जरा हातपाय वगैरे धुतील ना, दाखवते परत. आणलंय हातात केक आणलाय, वाव
प्रेझेंट आणलंय काकीसाठी.
बरं झालं चहा प्यायच्या टायमाला आला असा.
काकींसाठी नाही आणलं, तिनं मला द्यायसाठी आणले.
हा मी देणार नाही, मी कधी आऊ बघू काय काय आणलंय. अगं आणलंय माझ्या नवऱ्यानं काहीतरी खरंच. चॉकलेटचा डबा नाही ग, सेलिब्रेशन नाही, काहीतरी आहे त्यात.
डबा
अहो तुम्ही आत्ताच देणार आहे मला, हे नंतर द्यायचं असतं केक कापताना.
काय आहे ते?
काकाने काहीतरी वॉच वगैरे आणलंय बघ माझ्यासाठी.
घड्याळ वॉचच
बघ नवरा माझा बघ. ओ खोलून बघू का आता? खोलून बघू
वापरणार तर मीच आहे.
काय? मी काय आणलं? मी शर्ट आणायला गेल्यावर माप बी सांगितलं नाही मला. कसला नवरा आहे माझा.
वापरणार तर मीच आहे ना ह्याला.
मग मी शर्ट आणायला जात होती, मी माप विचारलं का नाही?
जाऊ दे.
वापरणार मी नाही, मी वापरणार मग. मला कामावर लागतं टायमिंग बघायला.
बिझनेस आहे.
पॅकिंग बिकिंग करूनच नाही त्याला.
हा ए काय हे एवढं?
पॅकिंग आणलं.
ए सगळे पट्ट आणले ती घड्याळाचा.
घड्याळाचं पट्ट.
घड्याळ आहे तो त्यापेक्षा.
ए दाखव र.
स्मार्ट वॉच आहे.
वाव कितीला आहे हो? हा महागाचा दिसतोय.
हजार रुपये.
हजार रुपयाला घातलं का? हजार रुपये वाया. ही पट्टा पण आहे. ही वॉच एकच आहे काय? पण मी वापरणार हो मग.
हम्म. वापर.
मम्मी छोटा आहे, मला सोनाला बसू शकत.
तोंडच फोडीन बघ.
मला बसू शकत.
काय काका
गा बस. हे असलं नाही घेऊ शकत ना आपण अजून.
नीट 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 जरा मॅचिंग मध्ये ठेव.
थांब ना दक्ष, हे चालू कसं करायचं?
हे तर बटन असते, चार्जिंग लावायला
चार्जिंग लाव पहिला.
दादा छोटा माणसं आहे.
लागतंय.
हे बघा किती मस्त नवऱ्याने माझ्या वॉच आणलाय छान असा.
मम्मी छोटे माणसं आहे, छोटे माणसं आहे.
दाखवते मी आज. हे बघा, वाव. हे असं नवऱ्याने मला गिफ्ट दिलंय. आणि हे सगळे पट्टे कोणते पण घाल, रोज वेगळ्या साडीवर वेगळे पट्टे <laughs> आहे ना, वेगळ्या साडीवर वेगळे पट्टे. माझा पचका केला काकांनी. मीच आणणार होती आणि काकांनीच मला आणलं.
असू दे, समजून घ्या आता.
समजून काय घ्या.
पट्टे समजून घ्या. त्या गेला होतो.
चहा बंद केल्या उशीर. चला चहा पिऊया.
काका बसलं कर.
ए दक्ष सोड ना, माझ्या नवऱ्याने आणलंय माझ्यासाठी. स्वराज आणि दक्ष रिॲक्शन बघूया आपण. माझ्या नवऱ्याने आणलंय, हात लावू नकोस.
मम्मी कसं बोलायचं?
चार्जर बी मॅग्नेटिक मॅग्नेटिक चार्जर आहे.
दक्ष, माझ्या नवऱ्यानं माझ्यासाठी आणलंय.
आणि मोठे माणसं आहे.
पण हे कोणती style हो?
Magnet magnetic charger
मी आणलंय पण तुम्हाला द्यायचं. हे काय <laughs> मी
magnetic charger आहे तो. चार्जर
हो स्मार्टनेस.
वापरणार आहे बघ.
मम्मी ते मोठे माणसं आहे.
हा ठेव इथं. वे प्रो पोरं काढायला लागले ती. सर ह्या पट्ट्यात पप्पा घालतील कवा तरी आणि मी घालेल ह्या पट्ट्यात स्किन कलरच्या. मला हा पट्टा आवडला. वेगवेगळे काय ह्याचं कुठे हो?
त्यातच आहे.
नाही आताच
हो येतात, हो येतात.
आहे का?
पोरं ना कशाला एवढे पैसे घालवले, एवढ्या महागाचं घेतले.
आता काय घेतलं ते बघा की.
हा बघ, माझ्या हातात घड्याळ आहे सध्या. फक्त मला सील टाकायचं आहे त्यात.
मम्मी ओके.
थांब ना रे दक्ष. सर बस, नवऱ्यानं माझ्या माझ्यासाठी आणले, तुमचं काय चाललंय?
ती ती कपाट सेटिंग सगळं त्यात आहे. तू हिला किती पण मार, पण तिला मारायचं अजिबात. तुझ्या पोराला नाही ती.
Happy anniversary. थांब ना, पप्पांना द्यायचं आहे.
आहे का नाही? हा, तिला मारणार का परत?
दे तू पप्पांना. पप्पा हॅपी अॅनिव्हर्सरी बोल.
मारणार का?
ओ त्याचा असू द्या की आजच्या दिवशी तरी पोरांना मारायचं बंद.
मारणार
काय आणलं बघा की, बघा की काय आणलंय.
हॅपी दिवाळी.
किती वाजले?
दिवाळी नाही, अॅनिव्हर्सरी.
बॉक्स तर एवढा मोठा.
डबा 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 काय तर
ऐक
एक्साइटमेंट.
ऐक
का काय कात्री
ऐक, नको कात्री लागत नाही काका मला. नाही तुम्हालाच आहे ती पण.
हा ठेवू की. हा बॉक्सच काय बघा.
बॉक्स बॉक्स आहे, बॉक्स पॅकिंग केली आम्ही.
केक केक आपल्याला द्यायचं होतं. कसा आहे
घरात आहे
कसा आहे, आवडला?
चांगलं
गिफ्ट? कसा आहे तेवढं सांगा हो काका.
कसा आहे?
दक्ष जरा पप्पाच गिफ्ट बघू दे.
तुमच्या पायाला बसते का काका बघा
घालून बघा, घालून.
बरोबर नंबर आणलाय, बायको आहे मी शेवटी.
ती पण बघा बारकवालं. ती छोटा पॅकेट बडा धमाका असेल.
हे आवडलं? हा? नवीन आलंय आता, नवीन मॉडेल.
माहित आहे, हेच माझ्या मैत्रिणीला मागवलं.
आता ही तुम्हाला मी घेतलं, वॉरंटी आहे. जरा जरी फाटलं तरी दुकानात दाखवू शकतो आपण. सहा महिन्यात कधी पण फाटलं तर. पिशवीच्यात पिशवी, पिशवीच्यात पिशवी, पिशवीच्यात
काकी काय गडबड आहे हो?
पिशवी लावायचं नाही. ए काय चाललंय तुमचं? माझ्या नवऱ्यासाठी.
ए उठ की, त्यांचा टी शर्ट बघू दे इकडं. जरा इकडे दाखवा व्हिडिओला.
छान आहे, आवडला?
छान आहे, घाला एकदा.
हा?
परत येताना घालते.
आता घाला, गावात जाताना घाला,
गावात आहे
गावात जातानाच घालून जाओ, सांगा काकीन दिलाय म्हणून.
बूट घाला, बूट घाला, टी शर्ट घाला.
बूट घालून जा. सगळं नेऊन नेऊ घाला.
पण आता कमरेच आहे नाही, परत घाल.
नको, आताच घाला की हात पाय तोंड धुवून मग जावा निवांत.
नवीन गिफ्ट.
शूज पण बघा
काकी इकडे बघा काय चालतं पोराचं.
दक्ष काढलंस का?
तुम्हाला कसं वाटलं हो काकींचं गिफ्ट?
छान.
आवडलं माझ्या नवऱ्याला. घाला आता या हात पाय तोंड धुवून, बूट पण घाला आणि गावात जावा.
ती घाल ना आता मी नाही जात.
मग बघा किती छान असं मस्त बूट घेतलंय. छान वाटतं ना, पाठीमागची साईड पण छान आहे.
म्हणायला लागले.
संपला की शेगाडी.
तुझं तू पडलाय,
हे ढकललंय मागणं.
तुझं तू पडलाय,
ते आता असं केलं तिनं, मला माहिती आहे की नाही पडलो माझं मी.
तुझं तू पडलाय.
म्हण की अजून आपला विषय संपला म्हण की.
कर काय तर बाबा, असं कर की अजून.
भंगार कुठं काढ त्यांचं काय भंगार
तुझ्या मायला तुझ्या गपकी. हे बघा कसं चाललंय यांचं बोलणं.
संपला की संपला की
संपला विषय नाही सायकल.
ए संपला विषय आहे का नाही?
चल, सायकल तुटली, संपला विषय नाही.
तुझ्या पप्पांचं नाव काय रे?
संपला की
ए तू
पिंकी दीदीची सायकल आहे, सोड. दुसऱ्यांची आपली नाहीये.
त्याला आणले तसे सायकल पळवून
त्यांच्या दारात जागा नाही म्हणून इथं ठेवले. त्यांचे पाहुणे आले, चल त्यांच्या बाळाचे उगाच माती
टायर का फोडले. अरे उठ की बाबा म्हणून.
बाबा नाही, ती बाबी आहे.
मामा नाही बाबी ती दक्ष आहे त्याचं नाव.
ए
संपला की
ए नालायका.
तुला सांग, सांग आता, बोल, काय बोललास तू?
संपला की बोललो काय मग काय
असलं वागायचं नसतंय र, बारकायचं अजून.
मी नाही मागित नाही मशीन.
कितवीला गेलायस तू आता?
आम्ही आता सहावीला गेले.
मग काय वाटतं का असलं वागायला? हाईट नाही लय छोटा आहे रे.
पाहुणा केवढा घेतलायस रे की चौथीला आहे.
सुधरत असते का की? ए बा काय म्हणते बघा, दररोज भाषा आली का असं करायचं काय? व्हिडिओ करायचा काय? ए तिथं ए तिथं नाव दाखव ना ग. बघा कसा धिंगाणा चाललाय. बघा हे कसं इकडून तिकडून चाललंय या लोकांचं.
आगाऊपणा करू नका बर का. स्वरा, कोण आलंय ग आपल्या घरी? कोण कोण आलंय? दादा आलाय,
अरे
दादा आलाय. अय अय अय, असू दे, असू दे, असू दे. आपटलं का अन्वेष? आपटला का?
Bye, see you.
लय आगाव पोरग आहे ग ही. बघा, ही आमच्या ना, हे बघ, थटला का बेसिंगचा पाईप? तुटला का अन्वेष? तुटला का बेसिंगचा पाईप?
तुम्हारा नाम क्या है?
हा, बेसिंगचा पाईप तुटला का? ही बघा, ही आहे ना आमच्या दिराची पोरगी आहे का.
एकदम भंगार पकडे.
छान आहे. तेरा नाम क्या है?
काजल. इसका नाम है मेहंदी.
काजल. वाव, छान नाव आहे तुझं. आणि हा मस्तीखोर अन्वेष.
ओळख चांगले चांगले राव ओळख.
इसको बोल दिया अबे
ही माझ्या नंदाचं पोरग आहे बघा बरं का.
होय का? तुम्ही जेवला का पाहुणा?
होय. तर आमच्या घरात आहे ना पाहुणे आलते, म्हणजे ह्यांचे ना भाऊ आलते, चुलत भाऊ.
माझ्या होतोय.
मग ते बसलेत बोलत आणि नंदेचे आमचा नवरा पण आलाय, तर त्यांचं पोरगं पण आलंय आणि पोरगी पण आले माझ्या धीराची. तर खेळायला लागले. ही पोरगा ना माझ्या बघा नंदेच आहे, आगाव पण ए.
फोन फोड़ दूंगा तेरा. क्या करने वाला है?
आणि ही माझ्या धीराची पोरगी आहे आणि खेळायला लागले ते बसलेत आतमध्ये गप्पा वगैरे मारत. केक कापायचा, अजून केक कटिंग करायचं आहे. तर हे बघा आता आवरून आहे ना माझं धीर आलते ना, ते घरामध्ये पाहुणे आलते, तर ते आम्हाला त्यांच्याकडून हॉटेलमध्ये न्यायला लागले. त्यांना किती सांगितलं, मग आता म्हणतात केक वगैरे पण हॉटेलमध्येच कापायचा. चला तर दाखवते तुम्हाला गेल्यानंतर तिकडे व्हिडिओ करून. हे बघा हॉटेलमध्ये आलो आहे आम्ही लोक.
दोघांचे का? हाय हाय गाईस, मस्त का?
स्वरा अय्यो ऑर्डर द्यायला लागले सगळे लोक जेवण.
आणि आज यांचा बर्थडे आहे म्हणून आम्ही यांना गिफ्ट देणार आहे.
अरे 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 काढू नको थांब सर.
आता नाही.
नवरा बघा माझा किती छान दिसतोय आज का. मी दिलाय टी शर्ट गिफ्ट आज नवऱ्याला मी टी शर्ट गिफ्ट दिले, कसं दिसतोय बघा स्वरा. आणि इकडे केक आहे.
To you, happy birthday to you, happy birthday to you. और ये देखो इसका वाढदिवस हो चुका है. अब देखो केक चुराएंगे. अच्छा हो रहा है. ये देखो केक चुरा रहे हैं. बहुत अच्छे से निकला है. ओ भाई साहब, जेवण झालं फोटो काढूया.
काजल बरोबर ना? हा तुझं चालू दे,
हाय.
तुझं चालू दे, तू बंद करू नकोस तुझं. अरे हळू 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 अन्वेष हळू.
खावा खावा.
और जो सबको रोटी दी है. और ये देखो दक्ष खा रहा है पेट भर के, पेट भर के जियो. और वो चिकन आ चुका है, मुझे एक लेग पीस चाहिए. बाय दोस्तों, बाय. और ये उसका लेग पीस आ चुका है और ये रोटी. और ये देखो
तिकडं कोणाला घ्या लागणार असं.
ये लोग सब लोग जेव रहे हैं.
मराठी बोलायची.
देखो.
छान आहे, छान आहे. अन्वेष चांगले.
जेवायचं आणि मग काय असेल.
यस.
ओ इकडे बघा की जरा, छान दिसतंय. चला कशाला मग मी ते तू उभं राहिली असते का नाही, मग माझा काढला असता. चला इकडे, ए, ए, इकडे. काही अड लागले घ्यायला? कसे असते? छान असते. तुझं काढतच नसतो बघ. हात धरा दोघांचा. चला तर हे बघा, आत्ताच घरी आलो, हॉटेलमध्ये वगैरे गेलतो, बरीच मज्जा आली. आज धीर आलते, मग त्यांनी हॉटेललाच नेलं आम्हाला. नको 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 म्हटलं तरी नेलं. आणि मग तिथेच माझा आमचा ॲनिव्हर्सरीचा केक कापला आणि तिथेच हॉटेलमध्ये जेवण मागवलेलं. तर नवऱ्याने पण माझ्या घरात बिर्याणी आणलेलं आहे बघा. केक अजून उरला आहे हॉटेलमध्ये कापलेला, आणि नवऱ्याने पण माझ्या बिर्याणीची पॅकेट आणलेली. तर आता बिर्याणी तशीच राहिली. तर त्यांना जाताना त्यांच्यात बारकी मुलं आहेत, तर त्यांना जरा बिर्याणी देतो आणि आम्हाला जरा ठेवतो, पोरं आहेत तर आमच्यात. चला तर मग बाय, व्हिडिओ संपवतो आता. पोट भरून दाबून खाल्लं एकदम, त्यांनी जबरदस्ती चारले, लय जाममध्ये पोट भरले. चला तर मग बाय सगळ्यांना. आता ए बाय बाय करा सगळे. काजल बाय बाय करा. हां.